नमस्कार मंडळी, कुळीथाची पिठी तर तुम्ही खालीच असणार, कुळीथाच्या डाळीची आमटी खाल्ली आहे का? चला तर मग सुरुवात करूया. इथे मी दोनशे ग्रॅम कुळीथ भिजत घातले होते. बाहेरच्या थंड वातावरणामुळे मला दोन दिवस लागले असे मोड यायला. मोड बघा कशी लांब लचक आले आहे. याच्यातले मी अर्धेच कुळीथ डब्यामध्ये घालून घेणार आणि शिल्लक राहिलेले कुळीथ भाजी करण्यासाठी बाजूला ठेवून देते. डब्यात घातलेल्या कुळीथाची आमटी करायची आहे. कुळीथ भिजवून निघतील इतपत वरपर्यंत पाणी घालून घ्यायचे. चवीनुसार थोडेसे मीठ घालून घ्यायचे. थंड वातावरणामध्ये हप्त्यातून एकदा तरी अशी आमटी करायला काही हरकत नाही. आता डबे कुकरमध्ये घालून तीन शिट्टी करून घ्यायची. पुढच्या तयारीसाठी एक टॅमॅटो आणि दोन कांदे. एक कांदा आणि अर्धा टोमॅटो फोडणीसाठी ठेवायचा आणि एक कांदा टोमॅटोच्या फोडी करून पाणी न घालता मिक्सर जारमध्ये पेस्ट करून घ्यायची. कांदा टोमॅटोची पेस्ट करून वाटीत काढून घ्यायची आणि त्याच मिक्सर जारमध्ये सा चार पाच हिरव्या मिरच्या, अर्ध वाटी खोबरं किसून, चार पाच लसूण पाकळ्या, पाव इंच आल्याचा तुकडा, थोडेसे पाणी घालून असे सरसरीत वाटून घ्यायचे आणि एका वाटीमध्ये मिक्सर जारचे पाणी धुवून घेतले आहे. वाटलेला मसाला बाजूला ठेवून कांदा, लसूण आणि टॅमॅटो बारीक चिरून घेतले. डाळी किंवा कडधान्य दोन बोटात घेतल्याबरोबर पीठ होते, तसे कुळथाचे नाही. याला दोन बोटात दाबल्यावर पीठ होणार नाही, पण हे शिजलेले असतात पूर्णपणे, एवढे लक्षात घ्यायचे. आता याला फोडणी द्यायला सुरुवात करूया. कढईमध्ये मी एक पळी तेल घालून घेतले. एक चमचा राई आणि एक चमचा जिरे घालून घेतल्यानंतर लसूण फोडणीला घालून घ्यायचा. लसूण चांगला लाल रंगाचा झाला, चार पाच पाने कढीपत्त्याची घालून घ्यायची. थोडे परतून घेतल्यानंतर कांदा घालायचा फोडणीला. कांदासुद्धा चांगला ब्राऊन रंगाचा होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा. कांदा चांगला ट्रान्सपरंट परतून झाल्यावरती त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आणि पुन्हा एकदा चांगले परतून घ्यायचे आहे. फोडणी देताना गॅसची फ्लेम नेहमी मंद ठेवायची. आता याच्यामध्ये एक चमचा धने पावडर आणि एक चमचा जिरे पावडर घालून चांगले परतून घ्यायचे. एकदा का फोडणीचे साहित्य घालून झाले, फ्लेम पुन्हा मीडियम ठेवायची. आता याच्यामध्ये हळद आणि घरगुती लाल मसाला घालून घेतला, चांगला परतून घ्यायचा. जो तुमच्याकडे मसाला अवेलेबल असेल तो घाला. वाटून घेतलेली कांद्या आणि टॅमॅटोची पेस्ट घालून घ्यायची. पुन्हा एकदा चांगले तेलामध्ये परतून घ्यायचे. घातलेला मसाला चांगला शिजविण्यासाठी याच्यावरती एक मिनिट झाकण ठेवून द्यायचे.
एक मिनिटानंतर झाकण काढल्यावरती मसाल्याने चांगले तेल सोडले आहे. मसाला चांगला शिजवून झाला. आता याच्यामध्ये घालायचे आहे खोबऱ्याचे वाटण. तुम्हाला जर का कांदा आणि टोमॅटोचे पेस्ट करून वाटण घालायचे नसतील तर नका घालू, नुसतं खोबऱ्याचे वाटण घालूनसुद्धा आमटी खूप चांगली होते. धुवून घेतलेल्या खोबऱ्याचे पाणीसुद्धा घालून घेतले. चांगले असे पळीने ढवळून घ्यायचे आणि पुन्हा एकदा याच्यावरती दोन मिनिट झाकण ठेवून द्यायचे. झाकण काढून घेतल्यानंतर मसाल्याला बघा वरती कशी तरी आली आहे तेलाची. आता याच्यामध्ये उकडलेले कुळीथाची डाळ घालून घ्यायची.
इतर डाळीप्रमाणे ही ही डाळ एकदा तरी हप्त्यातून करायची, कारण मोड आलेल्या कुळीथाची डाळ किंवा भाजी शिजवून खाल्ली तर रक्त शुद्ध व्हायला मदत होते. आता याच्यावरती चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि घरच्यांनासुद्धा नवीन पदार्थाची चव मिळते. आता याच्यावरती एक उकळी येण्यासाठी झाकण ठेवून द्यायचे, एक ते दोन मिनिट. दोन मिनिटानंतर झाकण काढल्यावर चांगली खळाखळा उकळी आली आहे. आमटी पूर्णपणे शिजवून झाली, जास्त वेळ नाही लागत हिला. आता याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. बाहेर मस्त पावसाळी थंड वातावरण आहे. एका बाऊलमध्ये घेऊन खा किंवा पिऊन घ्या किंवा चपातीबरोबर किंवा भाताबरोबर खा. इतकी सुंदर कुळीथाची आमटी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छान रेसिपीबरोबर.